नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तेव्हा आता मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी जी आता त्या दोघांची इंटरव्ह्यू दिलेली असते. आता अर्णव इंटरव्ह्यूमध्ये आता काय बोलायचं आणि काही नाही ईश्वरीला सर्व काही अगदी सांगून ठेवतो. ईश्वरी आणि अर्णव या दोघांचे छान असे फोटो मात्र एकत्र जेव्हा त्यांच्या मिठीत काढले जातात तर लावण्य आणि राकेश या दोघांचा इतका जळफळाट होतो. आणि आता मात्र अगदी लावण्य आणि राकेशने त्या कॉन्फरन्स म्हणजे पत्रकार आहे तर त्या पत्रकाराला सांगून ठेवलेलं असतं की ईश्वरीच्या अगदी असे काहीतरी तिला प्रश्न विचारायचे म्हणजे सगळ्यांच्या समोर तिचा अपमान होऊन आता नक्की तिची लायकी काय आहे ही अगदी सगळ्यांना कळायला हवी. आणि एका फालतू मुलीबरोबर अर्णव राजशिर्के यांनी लग्न केले म्हणून अर्णवची सुद्धा आता बदनामी आणि ईश्वरीची सुद्धा बदनामी व्हायला हवी, यासाठी आता यांनी हा प्लॅन केलेला असतो. परंतु आता मात्र अर्णव हा सगळ्यांच्या समोर आपल्या ईश्वरीला मान देतो. ईश्वरीच्या जे काही मनात आहे आणि अर्णवच्या जे काही मनात आहे तर ते अख्ख्या जगासमोर आता मात्र आलेले असते. आता ईश्वरीची बाजू घेऊन मात्र अर्णव इतकं काही अगदी बोललेला असतो आणि आता लावण्य मात्र इतकी जळफाट तिचा होत असतो की नक्की काय करू, कारण आपण करायला गेलो एक आणि झाले एक असे मात्र आता ह्या लावण्या आणि राकेश या दोघांना वाटत असते. आता राकेशला इतकं टेन्शन येतं कारण आपण यांना वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय आणि हे दोघे मात्र आणखीनच एकमेकांच्या जवळ येतात हे बघून राकेशला खूप टेन्शन येते. राकेश मात्र आता इतका चिडलेला असतो आणि त्या चिडलेल्या अवस्थेत तो खूप दारू पितो आणि दारूच्या नशेत वाटेल तसे बडबड तो करत असतो. त्यानंतर मात्र आता इकडे अंजली मात्र आता ही रूममध्ये असते. अंजलीला खूप आनंद होतो कारण आज मात्र ईश्वरी आणि अर्णव या दोघांची जी इंटरव्ह्यू आहे तर ती किती छान पार पडली. दोघे खरंच किती क्यूट दिसत होते आणि खरंच किती छान सर्व काही झाले. तर असे म्हटल्यानंतर मात्र आता लगेच ईश्वरी आणि अर्णव मात्र आपल्या रूममध्ये येतात. त्यानंतर आता अंजली ही छान अशी खुश असते. तर आता राकेश तेथे दारू पिऊन आलेला असतो. आता राकेशला दारू पिलेले बघून आता अंजलीला धक्का बसतो, कारण राकेशने आत्तापर्यंत ईश्वरीपासून खूप काही लपवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आज मात्र ईश्वरीने जे काही आता अर्णवचा अगदी छान असं त्याच्याकडे बघून हास्य केलेलं असतं. आणि आता ईश्वरीला म्हणजे अर्णव सर जेव्हा म्हटलेले असतात की माझी ईश्वरी, आता मुद्दाम ईश्वरी अर्णव सरांच्या समोर म्हणते की हे बघा सर, इथून पुढे तुम्ही मला कधीही माझी ईश्वरी असं म्हणू नका. तर आता अर्णवला खूपच राग येतो. आता अर्णवचा रुसवा मात्र ईश्वरीला घालायचं असतं आणि छान असं thank you म्हणजे असं काहीतरी वेगळं thank you तिला म्हणायचं असतं. त्याची तयारीसुद्धा अगदी छान व्हायला हवी. म्हणून ईश्वरी नम्रताला फोन करते. नम्रताला फोन करून विचारते की अगं हे बघ नम्रता ताई, मला अर्णव सरांना thank you म्हणायचं आहे आणि ते thank you मला असं म्हणायचं आहे की ते त्यांच्यासाठी एक स्पेशल असेल. आता ईश्वरी आपल्या मनाला प्रश्न विचारत असते की नक्की आपल्या मनामध्ये अर्णव सरांविषयी तर प्रेम आहे आणि याला तर प्रेमच म्हणतात, कारण आपल्याला अर्णव सरांची खूप काळजी वाटते, अर्णव सरांबद्दल खूप प्रेम वाटते आणि आपल्याला त्यांची जवळीक हवीहवीशी वाटते. अर्णव सर आपली इतकी काळजी घेतात, सगळ्यांच्या समोर आता आपल्याला मान देतात आणि बायको म्हणून तर त्यांनी आता माझा स्वीकार केलेला आहे. मला अपशब्द बोलणाऱ्या आणि प्रत्येकाला मात्र अर्णव सर सुनावतात आणि राकेशच्या अगदी ह्या मोठ्या संकटातून मला अर्णव सरांनी वाचवलं, माझ्याशी लग्न केले. मग आपण असे अनेक किती दिवस सरांना अगदी प्रपोज करायचं नाही, त्यांना thank you तर म्हणलंच पाहिजे, कारण त्यांचे आपल्यावर खूप काही उपकार आहेत. आता आपण ते उपकार नाही फेडू शकत, परंतु आता मात्र आपण त्यांना खुश तर करू शकतो. तेव्हा मात्र आता अर्णव हा अगदी बाहेर रुसलेला असतो. आता अर्णवचा रुसवा काढण्यासाठी ईश्वरी मात्र छान अगदी त्याच्या आवडीचा मस्त शिरा तिने बनवलेला असतो. आता ईश्वरीच्या हातचा शिरा खाऊन अर्णव इतका खुश होतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी अर्णवला म्हणते की अर्णव सर हे बघा, आता किती काही झाले तरी आपल्या दोघांमध्ये भांडण व्हायला नकोय आणि ह्या गोष्टीचा फायदा तो राकेश घेईल. आता राकेश जर वट्टीवर आणायचं असेल तर मात्र आता लावण्य आहे तर लावण्यसुद्धा आता राकेशबरोबर सामील आहे. तर आता ईश्वरी आणि अर्णव राकेश आणि आता ही म्हणजे लावण्य आहे तर यांच्याविरुद्ध प्लॅन करतात, कारण ईश्वरीने आता अर्णव सरांना सांगितलेलं असतं की यामध्ये लावण्याचा सुद्धा हात आहे, कारण लावण्यसुद्धा आता राकेशला मिळालेली आहे. तर तेव्हा मात्र आता लगेच अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, आता ह्या लावण्याची कशी जिरवायची ते मी ठरवतो. परंतु आता वल्लरी मामी मात्र वल्लरी ही ईश्वरीला त्रास देण्याचा आणखीन प्रयत्न करते. आता ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांना बाहेर जायचं असतं, कारण ईश्वरीला आता छान असं सरप्राईज अर्णवला द्यायचे असते. म्हणून आता ईश्वरी म्हणते की सर आपण अगदी सर्व तयारी करून बाहेर गणपती बाप्पांच्या दर्शनाला जाऊयात. अर्णव म्हणतो की ठीक आहे ईश्वरी, चल तू तयार हो. आता वल्लरीचा आणखीनच जळफळाट होतो. तर वल्लरी म्हणते की घरातील काम कोण करणार, अर्णव तू तुझ्या बायकोला घेऊन जातोय, मग आता हे काम कोणी करायचे? तर आता अर्णव म्हणतो की हे बघ मामी, तू काय बोलतेस, घरामध्ये इतके नोकर असताना ईश्वरीला आता माझ्यासोबत बाहेर यायचं आहे आणि आम्हाला बाहेर अगदी हॉटेलला जायचं आहे. तर अविनाश मामा येतो. अविनाश मामा म्हणतो की हो अर्णव, तू ईश्वरीला घेऊन आज बाहेर जाऊ शकतो, कारण आज मात्र तुमच्या जोडीचं अगदी दृष्ट काढली पाहिजे, इतकी छान आज तुम्ही सर्वांसमोर दिसत होतात. आता वल्लरीचा आणखीनच जळफळाट होतो. अर्णव आणि ईश्वरी तर खूप खुश असतात.
त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव हे बाहेर जातात. तर आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, आता मुद्दाम मात्र अर्णवला चिडवण्यासाठी ईश्वरी आता अर्णवला म्हणत असते की हे बघा, इथून पुढे सर तुम्ही माझी ईश्वरी असं म्हणायचं नाही. अर्णव म्हणतो की का म्हणायचं नाही? तर आता ईश्वरी म्हणते की हे नाही सर, कारण आपलं लग्न जरी झालं असले तरीसुद्धा आता आपण अगदी कोणत्या नात्याने मात्र एकत्र राहतो. तर आता म्हणजे ईश्वरीला अर्णवच्या मनात नक्की काय आहे हे माहिती करून घ्यायचं असतं, कारण अर्णव हा ईश्वरीवर आता इतकं प्रेम करत आहे हे ईश्वरीने ओळखलेलं असतं. आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर हे बघा, मी तुमच्यावर खूप प्रेम करत आहे आणि आता मात्र माझ्या मनामध्ये तुमच्याविषयी प्रेमाची भावना निर्माण झालेली आहे. म्हणून चक्क ईश्वरी आता अर्णवला प्रेमाचं गुलाबाचं फूल देऊन आता प्रपोज तर करते, परंतु खास करून आता त्याला थँक्यूसुद्धा अगदी छान असं म्हणते. तेव्हा आता अर्णव खूपच खुश होतो, परंतु आता इकडे राकेश प्लॅन करण्याचा ठरवतो. आता किती काही झाले तरी आता या दोघांना दूर तर करावेच लागेल. त्यासाठी मात्र आता आणखीन काय प्लॅन करता येईल आता, म्हणून तो जे वल्लरी मामी आहे, तर वल्लरी मामी आणि लावण्या हे सगळेजण एकत्र येतात आणि एकत्र येऊन मात्र आता ह्या ईश्वरी आणि अर्णव या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करतात. वल्लरी म्हणते की हे बघा राकेशजी, नक्की तुमचं ईश्वरी बरोबर काय असं दुश्मनी आहे म्हणून तुम्ही त्या दोघांना वेगळं करतात. राकेश काही सांगायला तयार नसतो. राकेश म्हणतो की हे बघा, जर त्या दोघांना वेगळं करायचं असेल तर मात्र तुम्हाला मला माझी मदत करायला हवी. वल्लरी म्हणते की ठीक आहे, आता किती काही झाले तरी ही ईश्वरी माझ्या घरात मला नकोय आणि लवकरात लवकर लावण्या या घरची सून म्हणून यायला हवी. यासाठी मात्र आता लगेच ह्या तिघेही एकत्र येतात आणि आता काहीतरी आणखीन त्यांचा प्लॅन ठरतो. परंतु आता ईश्वरी आणि अर्णवसुद्धा काही कमी नसतात. आता यांनी जे काही प्लॅन केलेला आहे त्या प्रत्येक प्लॅनवर मात्र आता हे पाणी फिरवतात. तर राकेशचा आणखीनच जळफळाट होत असतो, कारण अर्णव आणि ईश्वरी आता एकमेकांच्या आणखीनच जवळ येत असतात. एकमेकांच्या प्रेमाची कबुली देऊन मात्र आता अर्णवने ईश्वरीला शॉपिंगसाठी सुद्धा बाहेर नेलेलं असतं आणि लवकरच मात्र आता ह्या तिघांचा प्लॅन फ्लॉप होणार असतो, कारण अंजलीने आता एक भन्नाट प्लॅन करून ह्या तिघांना हनीमूनसाठी आता पाठवण्याची पूर्ण तयारी केलेली असते. आता हे ऐकून मात्र ह्या राकेशचा आणखीनच जळफळाट होतो, कारण आपलीच ही अगदी बायको आहे तर ती आपल्या विरुद्ध आहे. आपण जे काही प्लॅन करतो म्हणजे त्या दोघांना वेगळं करण्याचा, आणि ही अंजली मात्र त्यांना एकत्र आणण्याचा प्लॅन करते का? आता मात्र त्या अंजलीला नाही सोडायचं. किती काही झाले तरी अंजलीला शेवटी संकटात अगदी लोटून द्यायचे, कारण आता आपल्याला तिच्या बाळाची सुद्धा गरज नाही आणि तिचीसुद्धा गरज नाही. फक्त आणि फक्त मला माझी ईश्वरी मिळायला हवी म्हणून तो ईश्वरीचे सारखे स्वप्न पाहत असतो. त्यानंतर मात्र आता हा राकेश अगदी दारू पिलेला असतो. आता अंजलीने ओळखलेलं असतं. अंजली राकेशला म्हणते की तुम्ही दारू पिऊन घरी आलात का? तर आता दारूच्या नशेमध्ये मात्र राकेश खूप काही बोलून जातो आणि आता अंजलीला एक खूप मोठा धक्का बसतो. अंजली म्हणते की नक्की अगदी राकेशमध्ये काय बदल झालेला आहे, राकेशवर जो संशय मला येतोय तो खरा असेल का? कारण राकेश वागतात एक आणि अगदी त्यांचं रूप एक आहे, असं काहीतरी आहे का म्हणून अंजलीला संशय येतो. अंजली बारीक लक्ष देऊन आता राकेशवर अगदी लक्ष ठेवत असते. नक्की राकेश कुठे जातो, कुणाला भेटतो आणि नक्की काय त्याचं सुरू आहे हे सर्व काही अंजली आता अगदी त्याच्यावर लक्ष ठेवून शोधण्याचं ठरवते. परंतु आता वल्लरी मामी आणि लावण्या हे तिघे एकत्र येऊन राकेश आता हे अगदी प्लॅन करत असतात आणि हे सर्व सत्य अंजलीने त्यांच्या मागून येऊन ऐकलेलं असतं. अंजलीला आता हे सर्व ऐकून धक्का बसतो, कारण ज्या मामीवर आपण इतकं आईसारखं प्रेम केलं त्या मामीने आज इतका मोठा धोका दिला आणि आता हा राकेश जो आपल्या स्वतःचा नवरा आहे तर तो सुद्धा यांना सामील आहे. तर आता मात्र राकेशला धडा शिकवायचा आणि आता ह्या लावण्याला सुद्धा, म्हणून आता अंजली शांत असते. अंजली असं दाखवते की तिला काहीच माहिती नाही, अगदी नॉर्मल ती वागत असते. परंतु आता एक एक पुरावा गोळा करून राकेश विरोधी तिने अगदी सर्व पुरावे गोळा केलेले असतात. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव इतके खुश होऊन घरी येतात. घरी आल्यानंतर मात्र आता दोघे इतके खुश दिसतात म्हणून राकेशचा आणखीनच जळफळाट होतो. अगदी राकेश रागाने पाहत असतो, परंतु अंजलीला राकेशचा संशय येतो आणि वल्लरीचा मामीचा सुद्धा. म्हणून अंजली ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांशी बोलण्याचं ठरवते. आणि आता ईश्वरी आता अंजलीला हे सर्व सत्य सांगेल का? आता मात्र पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.